संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील श्रींचा वैभवी पालखी रथ ओढणाऱ्या बैलजोडीची सेवा देण्याचा मान ह्यावर्षी अर्जुन गुंडे पाटील, विवेक गुंडे पाटील यांना मिळाला आहे. रथ ओढण्यास राजा प्रधान, आमदार मल्हार तसेच सावकार संग्राम आणि माऊली शंभू या चारही बैलजोड्यांची आळंदीतील श्री स्वामी महाराज मठ इथून नगर प्रदक्षिणा मार्गे मिरवणूक झाली. दोन जोड्या महाद्वार चौक माऊली मंदिरासमोर आणण्यात आल्या. मिरवणूक हरिनाम जयघोषात वाजत गाजत झाली. यावेळी शहरात ठिकठिकाणी ढोलताशांच्या दणदणाट, फटाक्याची आतिषबाजी करून आळंदी ग्रामस्थांनी मिरवणूक काढत बैलजोडीचे जोरदार स्वागत केले. बैलजोडीचे आळंदी देवस्थानाने देखील स्वागत आणि पूजा परंपरेने माऊली मंदिरासमोरील महाद्वारासमोर केली. पहिल्यांदाच माऊली मंदिरासमोर श्रींचा वैभवी रथ ओढणाऱ्या बैलजोडीस नियोजनाअभावी सर्व चारही बैल जोड आणण्यात आले नाहीत. पूजा करण्यास दोन बैल जोड मंदिरासमोर आणण्यात आले. मंदिराकडे जाणाऱ्या महाद्वार रस्त्यावरही श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीने दोन दोन्ही बैलजोडीची पूजा करण्यात आली. यावेळी नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, संस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथ, विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमप, विश्वस्त निलेश महाराज लोंढे, पुरुषोत्तम महाराज पाटील, ॲडव्होकेट रोहिणी पवार, पंढरपूर देवस्थान विश्वस्त ॲडव्होकेट माधवी निगडे, व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, तुकाराम माने, बैल समितीचे प्रमुख बबनराव कुऱ्हाडे पाटील, माजी नगराध्यक्ष राहुल चिताळकर पाटील, माजी उपाध्यक्ष रामदास भोसले, माजी विरोधी पक्षनेते डी डी भोसले, श्रींचे मानकरी योगीराज कुऱ्हाडे, योगेश आरू, ज्ञानेश्वर उर्फ माऊली दिघे, पुष्प सजावटीचे सेवेकरी सुदीप गरुड, माऊली गुंजुळकर, भैरवनाथ ग्रामदेवता उत्सव मंडळाचे अध्यक्ष शंकरराव कुऱ्हाडे, पै शिवाजीराव रानवडे, कोर्ट बेलीफ भीमाजी गुंडरे, अजित माधवे आदीसह आळंदीतील नागरिक, विविध आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. श्रींचा वैभवी पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात होत असतो. तत्पूर्वी आळंदी ग्रामस्थ देखील श्रींचा पालखी रथ ओढणारी मानाची बैलजोडीची भव्य मिरवणूक काढत असतात. यावेळी मिरवणूक मोठ्या भक्तिमय वातावरणात चार बैल जोड मिरवणूक झाली. युवक तरुणांच्या तरुणाईचे जल्लोषात मिरवणूक झाली. गुंडे पाटील यांनी भव्य भारदस्त बैलजोडी लाखो रुपये देऊन विकत आणली आहे. याशिवाय पर्यायी बैलजोडी देखील तयार ठेवून दक्षता घेतली आहे. या लक्षवेधी बैलजोडीची आळंदीत भव्य मिरवणूक उत्साहात वाजत गाजत हरिनाम जयघोषात झाली. यावेळी भाविक नागरिकांनी मोठी गर्दी केली. स्वामी महाराज मठापासून चाकण चौकातून मिरवणूक सुरू झाली. स्वामी महाराज यांचे पुजारी श्री क्षेत्रोपाध्याय मुकुंद गांधी परिवारातर्फे स्वागत पूजा करण्यात आली. गुंडे पाटील परिवारातील गृहिणींनी मिरवणुकीचे सांगतेत सर्व बैलजोडीची पूजा करून औक्षण केले. माऊली मंदिराच्या महाद्वारासमोर ह्यावर्षी बैलजोडी घेऊन येण्यासाठी आवश्यक असताना याबाबतच्या नियोजनाचा अभाव यावर्षी पाहिला राहिला.
अनेक दशकं वर्षातून ह्यावर्षी दुसऱ्यांदा अशी घटना घडली. बैलजोडीच्या आगमन स्वागताच्या कार्यक्रमात बैलजोडीस पायघड्या टाकण्याच्या नियोजनास देवस्थानाला विसर पडला. ह्यावर अनेकांनी नाराजी व्यक्त केली. मिरवणूक दरम्यान काही वेळ आळंदीत वाहतूक कोंडी झाली. मात्र वाहतूक पोलीस विभागाने सुरळीत वाहतूक करण्यास परिश्रम घेत प्रदक्षिणा मार्गावर सुरक्षित वाहतूक करण्यास विशेष काळजी घेत यशस्वी नियोजन केले. मिरवणुकीसाठी आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके, पोलीस नाईक मच्छिंद्र शेंडे, दिघी आळंदी वाहतूक पोलीस निरीक्षक सतीश नांदुरकर, पोलीस कर्मचारी आणि सहकारी यांनी परिश्रम घेतले. पालखी रथास परंपरेने एकच जोड लावला जातो. मागील वर्षापासून दोन बैल जोड आहे आणि ह्या वर्षी तर चक्क चार बैल जोड अशा आठ बैलांची मिरवणूक झाली. मात्र माऊली मंदिर महाद्वारात केवळ दोन बैल जोड यांची पूजा नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते झाली. अधिकच्या वाढत चाललेल्या बैलजोडीची संख्या आणि निर्णयावर पालखी सोहळा प्रमुख आणि आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त चकार शब्दही काढत नाहीत. या संदर्भात खुलासा देखील आळंदी देवस्थान करण्यास धाजवत नाही. ह्यामुळे देवस्थानाच्या निर्णय क्षमतेवर आळंदी परिसरात चर्चा होत आहे. आळंदी देवस्थानने पालखी रथाचे देखभाल दुरुस्तीचे काम देखील सुरू केले असून ट्रॅक्टर लावून पालखी रथाची चाचणी घेतली आहे. आता बैलजोड आळंदीत दाखल झाले असून त्यांना जुंपून रथाची चाचणी बैलजोडी लावून घेतली जाणार आहे. यावर्षी सुमारे पंचावन्न लोकांनी बैलजोड लावण्याची संधी मिळावी म्हणून सहा अधिक एकोणपन्नास लोकांचे सामूहिक सह्यांचे निवेदन देऊन मागणी केली होती. सामूहिक अर्जावर मात्र आळंदी देवस्थानने संबंधितांना कळवले नसल्याचे शिवसेना उबाठा गटाचे माजी तालुका प्रमुख उत्तमराव गोगावले यांनी सांगितले आहे.